नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही शेवंती पीक पाहताय, तर हे शेवंती पीक पाहत असताना या ठिकाणी तुम्हाला कळी अवस्था चांगल्या पद्धतीमध्ये दिसते. तर कळी अवस्थेमध्ये आपल्याला कॅल्शियम आणि सल्फरचा खूप गरजेचं आहे, कारण वातावरण थोडंसं चेंजेस आहे. कळी अवस्थेमध्ये आपल्याला या ठिकाणी कॅल्शियम जाणंसुद्धा गरजेचं आहे आणि बुरशीनाशक म्हणून सल्फरसुद्धा. तर हे टू इन वन कॉम्बिनेशन आहे, हे आपल्याला कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर निश्चितच हा मित्रांनो व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, टू इन वन दोन्ही पण एकत्र असणारा मोलिक्युल असा आहे. कॅल्शियम पण काम करेल आणि सल्फर पण. म्हणजे कॅल्शियममुळं फुलं चांगल्या पद्धतीने निघतील, जी झाडांची ग्रोथ असेल किंवा जी फुलांची ग्रोथ आहे ही चांगल्या पद्धतीने निघेल. त्याचबरोबर सल्फर दिल्यामुळं जमिनीतील वातावरण असेल, जमिनीमध्ये थंडावा असेल तर उष्णता आणणं गरजेचं आहे, कारण ह्या पावसाळी वातावरणामध्ये हीट तयार होणं खूप गरजेचं आहे. म्हणून सल्फर चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. त्यामुळे सल्फर आणि कॅल्शियम हे टू इन वन कॉम्बिनेशन आपल्याला या ठिकाणी देणं गरजेचं आहे. तर टू इन वन कॉम्बिनेशन कोणतं देणं गरजेचं आहे? निश्चितच या ठिकाणी वनिताचं, वनिता ॲग्रोकेमिकलचं जिप्सॉल हा या ठिकाणी मोलिक्युल अवेलेबल आहे, तो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. साधारणपणे एकरी या ठिकाणी अडीच लिटरचं प्रमाण आहे, ते या ठिकाणी देत असताना मी तुम्हाला दाखवू शकतो. या ठिकाणी तुम्ही पहा, या ठिकाणी हे जे वनिता ॲग्रोकेमिकलचं जिप्सॉल आहे हे एकरी या ठिकाणी आपल्याला अडीच लिटर द्यायचं आहे. एकरी या ठिकाणी शक्यतो मी आता पाच लिटरचं कॅन आणलं आहे. आपण स्वतः आपली ही घरची शेती आहे, तुम्ही पण बघ बघताय मागे, तर हे स्वतः शेतीमध्ये जे न्यूट्रिशन जे लागणार आहे तेच करतोय आणि तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. पाच लिटरचं कॅन्ड आहे, एका टायमाला अडीच एकर या अडीच लिटर या ठिकाणी आपल्याला देणं आहे. म्हणजे हे दोन ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे. आत्ता दोन दिवसापूर्वी पावसाची उघडीप दिल्यामुळं पहिल्यांदा कॅल्शियम आणि सल्फरचं ॲप्लिकेशन केलं, परत पुन्हा एकदा या ठिकाणी चार दिवसानंतर पुन्हा एकदा याचंच म्हणजे अर्थात वनिता ॲग्रोकेमिकलचं जिप्सॉलचं ॲप्लिकेशन करणार आहे. तर निश्चितच जे शेतकरी बांधव शेवंती पीक वापरतात किंवा करतात त्यांनी निश्चितच हे ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे. त्यामुळं सर्वांनी निश्चितच जिप्सॉल वापरा आणि निश्चित याचे फायदे तुम्हाला चांगल्या पद्धतीमध्ये मिळणार आहे. आजही पण शेवंतीचं मार्केट टाईट रेटमध्ये आहे, जवळजवळ सव्वाशे दीडशे प्लस आहे. तर निश्चितच आपल्या उत्पादनामध्ये चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे, उत्पादन वाढ चांगल्या पद्धतीने होणार आहे. तर निश्चितच सर्व शेतकरी बांधवांनी ह्या प्रोडक्टचा वापर करा, म्हणजे आपल्याला कॅल्शियम आणि सल्फरचा चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होईल आणि स्वस्त आहे, काहीतरी अकराशे बाराशे रुपयापर्यंत आहे. सर्व शेतकरी बांधवांनी वापरावं आणि निश्चितच आपल्या उत्पादनामध्ये वाढ करावी. तर निश्चितच ही माहिती तुम्हाला आवडली असेल, अजून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पाठवा, म्हणजे शेअर करा. निश्चितच अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.